नृसिंहवाडीसह परिसरातील मंगल कार्यालयासमोर पार्किंगचा बोजवारा, कायमस्वरूपी पार्किंगची व्यवस्था करण्याची मागणी. नृसिंहवाडीसह विविध मंगल कार्यालयासमोरील मुख्य रस्त्यावर चारचाकी वाहनांच्या पार्किंगमुळे वाहतुकीस खोळंबा निर्माण झाल्याचं प्रकर्षाने दिसून येत आहे.
आज रविवार सुट्टीचा दिवस, त्याचबरोबर शुभ विवाह मुहूर्त असल्यानं रस्त्यावर वाहनांची मांदियाळी लागली होती. नृसिंहवाडीतील दत्तगुरूंचं दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक भक्त मोठ्या संख्येने आले होते. तसेच अनेक कार्यालयात लगीनघाई असल्यानं सर्वांच्या चारचाकी गाड्या रस्त्यावरच पार्किंग केल्यानं वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. विशेषतः सकाळपासून पावसाची रिपरिप सुरू असतानाही मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं दिसून आलं. कुरुंदवाडकडील नदी पुलाजवळ असलेल्या दत्तयात्री निवासापासून औरवाड फाट्यापर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. दरम्यान जगदाळे कॉलेज परिसरातील मैदानावरही चारचाकी गाड्या दिसत होत्या. त्याचबरोबर पाचवा मैल फाटा, हेरवाड ते सलगरे मार्गावरील असणाऱ्या मंगल कार्यालयासमोरील मार्गावर वाहनं पार्किंग केल्यानं वाहतुकीस अडथळा निर्माण होत होता. यावर मंगल कार्यालय चालकांनी कायमस्वरूपी वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ नये यासाठी पार्किंगचा प्रश्न मिटवण्यासाठी स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था करण्याची मागणी वाहनधारक व परिसरातील ग्रामस्थ करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, नृसिंहवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.